तर आपण पाहतोय कदम खोटं बोलतायत आणि अनिल परब यांनी पुन्हा एकदा हल्लाबोल केलेला आहे. योगेश कदम यांच्याकडून परब यांच्यावर प्रतिहल्ला करण्यात आलेला आहे. खरं तर अनिल परब यांनी योगेश कदम यांच्या आईच्या नावे सावली हा बार मुंबईत काढल्याचं त्यांनी सांगितलं होतं. तसंच त्यांनी आरोप केले होते. तसंच इथे बारबाला सुद्धा नाचवल्या जातात असं म्हटलं होतं. मात्र अनिल परबांनी पुन्हा एकदा हल्ला केलेला आहे. योगेश कदम यांच्याकडून परबांवर प्रतिहल्ला सुद्धा करण्यात आलेला आहे. तसंच रामदास कदम यांनी सुद्धा याबाबत स्पष्टीकरण दिलं होतं. तसंच हा बार आपला आहे, मात्र सध्या एक वेगळाच इसम हा बार चालवतो असं सुद्धा रामदास कदम यांनी म्हटलं होतं.
नवी मुंबईपर्यंत डान्स बार वरती रेड करायला जातात का? तर अश्लीलता चालते, अश्लीलता पसरवली जाते, अनैतिक धंदा आहे, समाज विधायक विघातक कृती आहे, म्हणून हे काय करतात, रेड करतात. हरकत नाही, चांगलं काम करतात. पण स्वतःच्या आईच्या नावाने जो डान्स बार चालतोय त्याच्यावर कोण कारवाई करणार?
कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट अर्धवट वकिलांना कदाचित त्याचा अर्थ माहिती नाही. कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट कशाला म्हणतात? जर का एखादा मंत्रिपदाचा उपयोग करून घेऊन तुम्ही स्वतःच्या कुटुंबियांना फायदा मिळवून दिला, ह्याचा फायदा कुठला झालाय? कुठे फायदा झालाय? म्हणून फक्त बदनामी करायची आणि आमच्या कदम कुटुंबियांचं नाव खराब करायचा प्रयत्न करायचा, माझ्या आईचं नाव खराब करायचा तुम्ही प्रयत्न जो केलेला आहे, तुम्हाला 100% महाराष्ट्रामध्ये सगळ्या माता भगिनींचे शाप लागतील.
माझा उल्लेख त्यांनी अर्धवट वकील म्हणून केलेला आहे. त्यांना एक गोष्ट कळली पाहिजे, विधानसभेत मी वकील म्हणून बोलत नाही, विधानसभेत मी आमदार म्हणून बोलतो. पुन्हा ही माझ्या आमदारकीची चौथी टर्म आहे, त्याच्यामुळे विधानसभेचे नियम, विधानसभेचे कायदे मला चांगले माहिती आहेत. त्यामुळे मला त्यांच्या ज्ञानाची किंवा त्यांच्या सर्टिफिकेटची गरज नाही.
अनिल परब ह्यांचा केबलचा व्यवसाय मुंबईमध्ये आहे. मग त्या केबलच्या व्यवसायामध्ये त्यांच्यासोबत कोण कोण गुंड जोडले गेलेले आहेत ह्याची देखील माहिती आपण दिली पाहिजे. मग अनिल परब केबलचा व्यवसाय हाताळत असताना त्यांचे जे सहकारी आहेत, त्यांचे असे काही लोक आहेत, त्यांचे असे काही कार्यकर्ते आहेत जे गुंडगिरी करून वसुली करतायत, मग त्याच्या बाबतीत तुम्ही काय बोलणार आहात? आज गृहराज्यमंत्री म्हणून त्या सगळ्याची देखील चौकशी आम्ही करणार आहोत.
तर या प्रकरणासंदर्भात पोलिसांच्या FIR मध्ये काय नमूद करण्यात आलेलं आहे जाणून घेऊया ग्राफिक्सच्या माध्यमातून. 30 मे 2025 रोजी कांदिवलीतील सावली बारवर धाड टाकण्यात आली.
तर सावली बार गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या आईच्या नावानं आहे असं सुद्धा या FIR मध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर 30 मे रोजी रात्री 11 ते पहाटे 4 वाजेपर्यंत या सावली बारवर धाड टाकण्याचं काम सुरू होतं. पोलिसांची छानबीन सुरू होती आणि धाड टाकण्याच्या वेळी बारमध्ये 22 बारबाला होत्या, तसंच 25 ग्राहक होते. तसंच काही बारबाला आणि ग्राहक अश्लील नृत्य करत होते हे सुद्धा निदर्शनास आलं होतं असं अनिल परब यांनी म्हटलेलं आहे. तर धाडीनंतर वेटर, कॅशियर, मॅनेजर पोलिसांच्या ताब्यात आहेत. तर बारचा परवाना ज्योती रामदास कदम यांच्या नावानं आहे आणि हॉटेलचा मॅनेजरचा हा जबाब नोंदवण्यात आलेला आहे. धाडीच्या वेळी जो जबाब नोंदवण्यात आला होता तेव्हा, आणि धाडीनंतर समता नगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर धाडीनंतर म्हणजे 31 मे 2025 पासून सावली बार हा बंदच आहे असं सुद्धा अनिल परब यांचं म्हणणं आहे.